यांच्या स्वागतासाठी आमदार सावकर साहेब.
वारणेच्या या पवित्र भूमीमध्ये वारणा परिसरातल्या महिला शक्तीनं निर्माण केलेल्या कामाचा सुवर्ण महोत्सव साजरा करावा. वारणा परिसरात सुरू झालेल्या शैक्षणिक क्रांतीची साठ वर्ष पूर्ण होत असताना त्याचा हिरक महोत्सव साजरा करावा आणि ह्या परिसरातल्या सुरू असलेल्या सकारात्मक कामाला अजून एका नव्या जिद्दीनं स्वीकारावं. या कामामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या वाडवडिलांची आठवण करावी आणि विशेष करून ह्या परिसराला सगळ्या देशामध्ये ज्यांनी वेगळ्या अर्थानं उभा केलं ते ह्या विभागातल्या महिला शक्तीचा सन्मान करावा यासाठी म्हणून आयोजित केलेला हा एक विराट सोहळा. या सोहळ्यामध्ये आपल्या परिसरातल्या सगळ्या महिलांच्या सन्मानासाठी त्यांनी केलेल्या कार्याची खरं तर ज्यांना ओळख करून देण्यासाठी आज आपण ज्यांना या ठिकाणी आमंत्रित केलंय त्या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आणि ज्यांचं नाव, ज्यांचं व्यक्तित्व खरं तर एक महिला काय करू शकते, आदिशक्तीचं रूप म्हणून ती कशी काम करू शकते, कितीही संकट आली तरी ती किती ताकदीनं उभा राहू शकते, या सगळ्याचं प्रतीक म्हणून ज्यांनी आपलं आयुष्य आपल्या सगळ्या जनमानसांच्या मध्ये उभा केलेला आहे त्या द्रौपदी मुर्मूजी या आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन खरं तर आज आपल्या वारणा नगरीमध्ये ह्या ठिकाणी आल्या. आणि मला सांगायला आनंद होतोय की या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा ह्या देशाचं कोणतरी राष्ट्रपती कोल्हापूरमध्ये सार्वजनिक कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहतोय आणि ते भाग्य खरं तर तुमच्या आणि माझ्या ह्या वारणेच्या भूमीला मिळतंय. आपल्या सगळ्या वारणावासियांच्या वतीनं शाहूवाडी तालुका असेल, पन्हाळा तालुका असेल, हातकलंगडे असेल, शिराळा असेल, वाळवा असेल, करवीर असेल, ह्या सगळ्या परिसरातून ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या महिला शक्तीच्या वतीनं, या कोल्हापूरच्या वाघिणींच्या वतीनं मी मनापासून आदरणीय राष्ट्रपतींचं या वारणेच्या पावनभूमीमध्ये स्वागत करतो. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की राष्ट्रपतींनी ह्या कार्यक्रमाला यावं आणि वारणेतलं हे सुरू असलेलं काम त्यांनी बघावं. ह्याच्या अगोदर आलेले माजी राष्ट्रपती कलाम साहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये वारणेचा केलेला उल्लेख याही राष्ट्रपतींच्या नजरेसमोर यावा म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना या कार्यक्रमासाठी ज्यांनी विनंती केली. आणि मला आवर्जून ह्या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ह्या देशामध्ये महाराष्ट्र हे पहिलं असं राज्य ज्यांच्या नेतृत्वाखाली एक वेगळं काम करू पाहते की महिला शक्तीचा सन्मान करणारं एक वेगळं पर्व खरं तर ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात आज सुरू झालेलं आपण बघतोय. म्हणजे मुलगी जन्माला आली तर तिचं स्वागत करणारी योजना महाराष्ट्रानं निर्माण केली. मुलींच्या शिक्षणासाठी सगळी मदत सरकार करणार अशा प्रकारचं देशातलं पहिलं धोरण ह्या राज्यानं स्वीकारलं. आणि माझ्या लाडक्या बहिणीपर्यंत काही ना काही भाऊबीज मला थेट तिच्यापर्यंत पोचवली पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहिणीसारखी योजना ज्यांनी प्रत्यक्षात कृतीत आणून दाखवली ते महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री. आणि मला देवेंद्रजी आनंद होतोय की तुम्ही सांगितल्यामुळं खरं तर आम्हा वारणावासियांना द्रौपदी मुर्मूजींचा एवढा मोठा सन्मान करायचा या ठिकाणी योग आला. मी तुमचं सुद्धा माझ्या सगळ्या वारणेतल्या माझ्या परिवाराच्या वतीनं या भूमीमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. खरं तर राष्ट्रपती येणार आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल खरं तर त्यांनी सुद्धा नव्यानंच परवा त्यांची महाराष्ट्रामध्ये नेमणूक झाली आणि आम्ही परवा त्यांना जाऊन भेटलो. तामिळनाडूचे असणारे राज्यपाल राधाकृष्णजी आणि त्यांना विनंती केली की राष्ट्रपती महोदया वारणानगरमध्ये येत आहेत, आपण आलं पाहिजे. आणि खरोखर आपल्या विनंतीला मान देऊन तेही आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आदरणीय या सगळ्या महिलांचं काम बघण्यासाठी, आपल्या परिसरातल्या महिलांची शक्ती बघण्यासाठी खरं तर महाराष्ट्रातून केंद्रामध्ये क्रीडा खात्यासारख्या एका महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी केंद्रीय मंत्रिमंडळात ज्यांना मिळालेली आहे त्या महाराष्ट्राच्या आदरणीय रक्षाताई त्यासुद्धा आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यांचं सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र आणि उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचं महाराष्ट्रातलं मंत्रिपद सांभाळणारे आणि मला आवर्जून उल्लेख देवेंद्रजी केला पाहिजे की मागच्या वेळेला आपला कार्यक्रम राष्ट्रपतींचा ठरला, पुराची परिस्थिती आली आणि आपल्याला तो रद्द करावा लागला.
आणि नंतर हा दोन सप्टेंबरचा शेवटचा श्रावण सोमवारी हा कार्यक्रम घ्यावा आणि एका ऐतिहासिक भूमीमध्ये शिवशंकराच्या या पवित्र महिन्यामध्ये पुन्हा एका नव्या संकल्पाला सामोरं जावं हा दृष्टिकोन आम्ही ठेवला. आणि चंद्रकांत दादांना विनंती केली होती की वारणा विद्यापीठाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि आम्हाला राष्ट्रपतींच्या हस्ते ह्या विद्यापीठाची सुरुवात करायची आहे, तर दोन तारखेच्या आत काही करून आम्हाला ही मंजुरी द्यावी आणि खरोखर स्वतःची फाईल फिरवावी. तशी वारणा विद्यापीठाची फाईल कॅबिनेटपर्यंत आणली आणि तुम्ही सगळ्या मंत्रिमंडळानं महाराष्ट्रातलं पहिलं स्टेट पब्लिक युनिव्हर्सिटीचं हे विद्यापीठ आम्हा वारणावासियांचा गौरव करत असताना, आमच्या शैक्षणिक कामावरचा विश्वास व्यक्त करत असताना आम्हाला त्या ठिकाणी सुपूर्द केलं. मी चंद्रकांत दादांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र, अनेक वर्ष आम्ही जिल्हा बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, जिल्ह्याच्या राजकारणात देवेंद्रजी आम्ही कायम एकत्र असतो. म्हणजे पक्षीय राजकारण जरी बाजूला असलं, आज तुमच्या निमित्तानं मुश्रीफ साहेबांनी आम्ही एकत्र आलोय, म्हणजे राज्याच्या राजकारणात. असे माझे मित्र पालकमंत्री मुश्रीफ साहेब, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या जिल्ह्यातले दोन्ही खासदार आदरणीय धनंजयजी महाडिक साहेब आणि आदरणीय धैर्यशीलजी माने साहेब, या दोघाही खासदारांचं मी वारणेच्या या पावनभूमीमध्ये स्वागत करतो. खरं तर वेळ खूप झालाय, प्रमुख लोकांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत. मी माझ्या मनोगतामध्ये दोन तीन गोष्टींचाच या ठिकाणी उल्लेख करणार आहे की कोल्हापूरच्या रणरागिणींचा इतिहास हा मागं वळून बघितला तर फार मोठा आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की शिवछत्रपतींचा आदर आणि सन्मान या स्वराज्याची स्थापना करणारा राजा म्हणून आपण सगळेजण करतो. आणि हे राज्य स्थापन झाल्यानंतर शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराज दुर्दैवानं औरंगजेबाला सापडले, त्यांची हत्या झाली, संभाजी महाराजांच्या मुलाला अटक केली गेली आणि स्वराज्याचं नेमकं काय होणार हा प्रश्न खरं तर त्या ठिकाणी उभा राहिला. राजाराम महाराजांनी ही जबाबदारी सांभाळली, पण दुर्दैवानं राजाराम महाराजांना तब्येतीनं साथ दिली नाही आणि एवढ्या मोठ्या कष्टानं निर्माण झालेलं हे स्वराज्य पोरकं होणार का हा प्रश्न निर्माण झालेला असताना राजाराम महाराजांच्या पत्नी रणरागिणी ताराराणी या कोल्हापूरच्या भूपवित्र भूमीतून स्वराज्याची जबाबदारी घ्यायला त्या ठिकाणी उभा राहिल्या आणि ताराराणींनी ही खिंड लढवत ठेवली आणि त्यामुळे हे स्वराज्य अबाधित राहिलं. त्या ताराराणींच्या महिला शक्तीची परंपरा लाभलेला हा जिल्हा आहे आणि तेच काम या परिसरामध्ये वारणेतल्या महिलांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्या ठिकाणी सुरू केलं. लिज्जत पापड केंद्रासारखं पापड केंद्राचं एक व्यासपीठ सुरू झालं.
ग्रामीण भागातलं एक डिपार्टमेंटल स्टोअर ज्याच्या नव्वद टक्के सभासद महिला आहेत, ते आज देशातलं सहकारातलं सगळ्यात मोठं डिपार्टमेंटल स्टोअर म्हणून नावारूपाला आलं, ते ह्या परिसरातल्या महिलांनी निर्माण केलं. सावित्री महिलासारखी एक संस्था वारणा दूध संघाला लागणारं पॅकिंग मटेरियल बनवण्यासाठी अस्तित्वात आली. वारणा महिला पतसंस्थेसारखी एक संस्था आज सव्वा दोनशे कोटीच्या वर ठेवी साडेसातशे कोटीची उलाढाल करत असताना एक महिलांची शक्ती काय करू शकते याचं रूपक म्हणून त्या ठिकाणी जन्माला आली. वारणा भगिनी मंडळ अस्तित्वात आलं. माझी आई असेल, आमची आजी असेल आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या आज आमच्यात नसणाऱ्या अनेक महिला भगिनींनी महिलांच्या सन्मानाचं हे शक्तिपीठ वारणानगरमध्ये त्या ठिकाणी अस्तित्वात आणलं आणि त्याची पाच दशकं आज पूर्णत्वाला जात आहेत. आणि मी या व्यासपीठावरून नम्रपणानं सांगेन, खरं तर या महिलांच्याबद्दल माझी मुलगी ईशानी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करणार होती, पण राष्ट्रपतींचा कार्यक्रमात अनेक प्रोटोकॉल असतात, त्यामुळे ती बोलू शकली नाही. आणि मी तिच्या भाषणातल्या दोनच ओळी मी आपल्याला सांगणार आहे की प्रामुख्यानं वारणा परिसराची जी श्रीमंती आज तुम्ही बघताय, वारणा हे नाव काहीतरी वेगळं करत असताना ह्या देशामध्ये आज जे तुम्ही बघताय, आणि याचं खरं कारण की ह्या वारणा पंचकृषीतल्या महिला, कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिला, वारणा काठच्या सांगली जिल्ह्यातल्या महिला ह्या सुखानं, समाधानानं आणि आनंदानं या वारणेच्या विकासाच्या क्षेत्राला आशीर्वादित करतायत आणि म्हणून वारणा आज देशामध्ये काही वेगळं काम करतंय. हे वारणेचं सगळं यश ह्या आमच्या परिसरातल्या सगळ्या स्त्री शक्तीला अर्पण करावं इतकं मोठं काम खरं तर त्यांनी या ठिकाणी निर्माण केलंय. विद्यापीठाबद्दल आणि शिक्षण संकुलाबद्दल जास्त बोलायला वेळ नाही, पण मी एवढंच म्हणेन की एकोणीसशे चौसष्ट साली कराडपर्यंत सुद्धा कॉलेज नव्हतं, कोल्हापूरनंतर कुठेही कॉलेज नव्हतं, त्या काळामध्ये हे कॉलेज निर्माण झालं आणि त्यापासून हे काम आज अविरतपणे त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक विद्याशाखा या ठिकाणी आहेत आणि आज वारणा हे विद्यापीठ म्हणून अस्तित्वात येते. नवीन शैक्षणिक धोरण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हा देश जे स्वीकारू पाहतोय त्या नव्या शैक्षणिक धोरणामार्फत नवा माणूस निर्माण करण्याचं एक वेगळं काम खरं तर ह्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अस्तित्वात येतंय आणि हेही काम आपल्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही वारणावासीय चांगले करून दाखवू. या परिसरातली नवी पिढी आंतरराष्ट्रीय बाजारपेठातल्या व्यासपीठात आत्मविश्वासानं उभे राहील, यामध्ये वारणेच्या विद्यापीठाचं मोठं योगदान असेल अशी ग्वाही मी ज्योतिर्लिंगाच्या साक्षीनं आपल्या सगळ्यांना या व्यासपीठावर त्या ठिकाणी देतो. खरं तर ज्यांना आपण आज या ठिकाणी बोलवलंय त्या राष्ट्रपतींच्याकडनं जेवढं शिकावं तेवढं थोडं आहे. ईशानीच्या शब्दात जर सांगायचं झालं तर राष्ट्रपती महोदयांच्याबद्दल देवेंद्रजी तिनं सांगितलं होतं की प्रगती करताना कुणाच्या आडवी जात येत नाही, याचा आदर्श आपल्या राष्ट्रपती आहेत. एका आदिवासी पाड्यावर जन्माला आलेली मुलगी खाण कामगार आई वडील असणाऱ्या घराला आलेली मुलगी आज ह्या देशाची प्रथम नागरिक म्हणून आपल्या समोर उपस्थित आहे. खरं तर प्रगतीच्या आड पैसा येत नाही, गरिबी येत नाही, याचा आदर्श आहेत आपल्या राष्ट्रपती. खरं तर दुःखाचा कितीही मोठा डोंगर आपल्या समोर उभा राहिला तर त्या दुःखाच्या पहाडावर उभा राहून सुद्धा यशाचा झेंडा फडकवता येतो, याच्या आदर्श आहेत आपल्या राष्ट्रपती. आणि एवढं मोठं हे भव्य व्यक्तिमत्व आज वारणेच्या ह्या कामाला आशीर्वादित करण्यासाठी, कामाचं कौतुक करण्यासाठी आम्हाला मिळालं. मी पुन्हा एकदा त्यांचं भारताच्या प्रथम नागरिक म्हणून एक चांगला राष्ट्रपती आमच्या देशवासियांना मिळाला आहे, त्याच्या वतीनं ही नवी प्रेरणा आम्हाला आज मिळते, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं स्वागताचं मनोगत संपवतो.